मित्रांनो नमस्कार आणि सर्वांना जय हिंद, गुड मॉर्निंग, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम. बघा, आता आपल्याला आज एका अशा गंभीर विषयावरती बोलायचं आहे. तो विषय खूप महत्वाचा आहे आणि खूप गंभीर सुद्धा आहे. हा विषय पूर्वी गंभीर होता हो, ज्यावेळेस देवाभाऊ हे सत्तेवरती नव्हते, पण ते आता सध्या सत्तेवरती आले. त्याचा अर्थ दुश्मनाच्या बुडाखाली लाल रंगाचा झेंडू बाम किंवा टायगर बाम ज्यावेळेस लागतो, जशी त्यावेळेस अवस्था होते, तशी आता आग पडलेली आहे नुसती. बघा, ते संगीता वानखडे बोलते अय्या उय्या उय्या, आपलं असं बोलता येत नाही, पण यांची अवस्था तशी झालेली आहे. म्हणजे जसं कमरेच्या खालच्या भागाला मुळव्याध होतं तसं आता मुळव्याध मला आठवलं, कारण राऊत काहीतरी बोलले होते आणि त्यावरती इकडले म्हात्रे काहीतरी बोलले होते की उबाठा म्हणजेच काँग्रेसच्या बुडाखालचं मूळव्याध आहे. त्यावरून या गोष्टी आठवल्या मला. बघा मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे, भाजप सत्तेमध्ये आले केंद्रामध्ये, राज्यामध्ये, आणि भाजप सत्तेमध्ये आल्यानंतर पहिला दणका जो आहे तो दणका, पहिला दणका, दुसरा दणका, धमाकेदार दणके, धमाक्यावर धमाके, एकावर एक फ्री, दोनावर चार फ्री, सहावर 12 फ्री, असे एकदम कडक ऑफर ते कोणाला, तर देवाभाऊन आल्या आल्या ते धमाके ह्या महाराष्ट्रामध्ये घडवून आणलेत. आता यावर तर बघा जास्ती बोलायचं म्हटलं तर अमेरिकेमधून ट्रम्पने काही भारतीयांना विमानामध्ये भारताला पाठवलं, गिफ्ट पाठवलं, त्यावरती लोकांनी त्या ट्रम्पवरती मोदीवरती आरोप केले, प्रत्यारोप केले. पण ह्या सगळ्या लिबरांडोला हे गोष्ट कळली नाही. अमेरिकेनं तुम्हाला इनडायरेक्टली सांगितलंय, तुम्ही आमचे मित्र आहात, पण तुमचे काही लोक आमच्याकडे इलिगल आहेत, त्यांना आम्ही काढतो. ह्याचा अर्थ काय? याचा अर्थ तुमच्याकडे पण असे भरपूर आहेत तुमच्या राज्यामध्ये, देशामध्ये, तुम्ही त्यांनाही काढा. हा गर्भित इशारा ट्रम्पने दिला होता आणि तो इशारा कळण्या पहिलंच या लिबरांडोला ह्याचा अंमलबजावणी हे महाराष्ट्रामध्ये मित्रांनो झाली. ह्याची अंमलबजावणी म्हणजे काय बघा, जे रोहिंग्या आलेत महाराष्ट्रामध्ये, फक्त मताच्या लाचारीसाठी काही लोकांनी त्यांना इथं रहिवासी दिलं. त्यांचे धंदे आहेत पुण्यामध्ये, पुण्याच्या परिसरामध्ये, त्यांना महाराष्ट्रामध्ये आणलं कोण, त्यांना इथं बसवलं कोण, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आता त्यामुळेच बघा, हे आल्यामुळेच ताईच्या वांग्याला एवढा भाव आणि ताईला एवढा वांग्यातून फायदा मिळतो की काय, तर असा एक प्रश्न लोकांना पडला असेल जनरली. पण बघा, सुरुवातीला पिंपरी चिंचवड येथील 827 एकरवरील 4500 अवैध बांधकाम जमीनदोस्त केलेले आहेत. बघा, 4500 अवैध बांधकाम, जोक नाही मित्रांनो.
Not a joke. त्याच बांगलादेशमध्ये हिंदू न राहायला तिथं कापतात हिंदूला ते, मग तेच तिथं आपल्या इथून राहतात थाटामध्ये, ते गुंडागर्दी करत. ते गुंडागर्दी ह्या देवाभाऊनं मोडून काढली आहे, जी कुणाला जमलं नाही यानं जमवून दाखवलंय. म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस नावाच्या मुख्यमंत्र्याला देवाभाऊ म्हणून बोलतो. हा त्यांचा मोठेपणा आहे की त्यांचं कार्य एवढं व्याप्तीचं आहे, गंभीर कार्य आहे, चांगलं कार्य आहे, त्यामुळं आम्ही त्यांना आपलं मानून हक्कानं एकेरी नावात सुद्धा बोलू शकतो. ही आमचं त्यांच्याविषयीचे असणारं स्नेह आहे, प्रेम आहे. मग जो पहिला ऍक्शन होती त्यांनी ऍक्शन घेतलेली आहे. पिंपरी चिंचवड भागातील 827 एकरच्या भूखंडावर जे असणारं 4500 अवैध बांधकाम जमिनी दुरुस्त झालं, उद्ध्वस्त. उद्ध्वस्त वाकरे नाही, हा उद्ध्वस्त रोहिंग्या, हे सगळे होऊन बसले त्या ठिकाणी. आणि पुढलं काय म्हणतात बघा, जिसका ट्रेलर इतना धमाकेदार होगा उस देवा की फिल्म कितनी शानदार होगी. ह्या 5 वर्षामधली सुरुवात तर एवढी भयानक असेल तर ह्या 5 वर्षाचा शेवट कसा असणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये लव जिहाद विरोधी कायद्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापना झाली आहे. आता दुसरी लागलेली महाराष्ट्राला कीड ती म्हणजे लव जिहाद. आता मित्रांनो, लव जिहाद काय, लव जिहादची व्याख्या काय, लव जिहाद नेमका होतो काय, तो असतो काय? आता हा महाराष्ट्र आता पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा नवीन महाराष्ट्र आहे, हा तरुण महाराष्ट्र आहे. पण हे नेमकं लव जिहाद प्रकरण काय बघा, आंतरजातीमध्ये आंतरधर्मामध्ये लग्न करायला काही हरकत नाही, करू शकता, पण ते लग्न आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 7 जन्मासाठी आपण ते नातं ईश्वराच्या साक्षीनं घेतो, स्वीकारतो. <clears throat> पण तेच नातं फक्त काही महिन्यापुरतं ठेवणारे अवलादी सुद्धा या ठिकाणी आहेत. एखाद्या भोळ्या भावड्या तरुणीला आपल्या त्याच्यामध्ये नाव बदलून, धर्म बदलून, असं भासवून, हिंदू आहे असं भासवून त्यांना आपल्या जाळ्यात ओढून सोबत जाऊन लग्न करून तिला प्रेग्नेंट करून 2-3 लेकरं होऊ देऊन तिला सोडून देणं हे लव जिहाद आहे. त्यासाठी फक्त एखादी कम्युनिटी जबाबदार नाही, जो कधी असं करतो तो सगळे लव जिहादवाले आहेत. आणि जो हा कायदा येतोय हा कायदा फक्त एका कम्युनिटीला समोर ठेवून घेतला नाही किंवा केला नाही, त्याचा फायदा हा सर्वांना होणार आहे किंवा हा एका फक्त धर्माकरता नाही.
ठीक आहे, म्हणजे हे एक दुसरी चेतावणी आहे, हे दुसरा एक गर्भित इशारा दिलेला आहे. तो इशारा म्हणजे आता फक्त ट्रेलर लॉन्च केलंय, आता पिक्चर अजून भरपूर बाकी आहे. हे फक्त ट्रेलर बघून आता आपली राजकीय आपण पोळ्या भविष्यामध्ये भाजू शकतो किंवा नाही, आपलं तर राजकीय आयुष्य आहे की नाही. ते संजय नावाचे राऊत महाशय सकाळी 9 वाजता त्यांचा भोंगा वाजला, त्या भोंग्यातनं वेगळे स्वर बाहेर आले. ते स्वर असे होते की आमच्या ताब्यात तुम्ही ईडी आणि सीबीआय देऊन बघा, तुमच्या अमित शहाला सुद्धा आम्ही शिवसेनेमध्ये घेतो म्हणे. काय बोलतात राव, काय म्हणजे आपण काय बोलतोय, काय सांगतोय, काय बोलायला पाहिजे, काही अर्थार्थी कुठला काही संबंध नाही. तोंड आहे, कुठले पैसे लागत नाहीत, 4-2 टोळके ऐकतात म्हणून काही बोलायचं का? अहो आपण काय बोलतोय, त्या बोलण्याला अर्थ किती आहे, आपण बोलतोय ते खरंच लोकांना पटतंय का, या सुद्धा गोष्टी बघणं महत्वाचं आहे. तुमच्या शिवसेनेतल्या वागणुकीमुळं, तुमच्या तसल्या हस्तक्षेपामुळं किंवा तुमच्या त्या लाचारीमुळं तुमचे लोक बाहेर निघून आले. तुमची त्यांची जशी तुम्ही त्यांना तुमच्या सेनेत जशी वागणूक मिळते त्या वागणुकीला कंटाळून, तुमच्या अपमानजनक वागणुकीला कंटाळून जे काही लोक बाहेर आलेत, तुम्ही हे सांगताय की यांच्यावरती ईडी आहे, सीबीआय आहे म्हणून हे बाहेर गेले. अहो तेच लोक सांगतात येऊन की आमच्या फक्त अपमानामुळे आम्ही बाहेर आलो. अहो 4-2 वर्षामध्ये एक चतुर्भुज नावाची महिला काँग्रेसमधून प्रवेश करते सेनेमध्ये, ते राज्यसभेचे खासदार होते. बर्फ बर्फ खेळून, बर्फ बर्फ खेळून जर कोणी खासदार होत असेल तर मग ह्या कार्यकर्त्यानं 12-12 वर्ष त्या सेनेमध्ये घालून, सेना वाढवण्यामध्ये घालून, केस अंगावरती केसेस घेऊन, मग त्यांच्या निष्ठाचं, त्यांच्या कार्याचं काही मोल शिवसेनेमध्ये आहे का नाही, हा एक लोकांना प्रश्न पडला. आणि त्यांना एक परफेक्ट असा चेहरा हे भेटलाय एकनाथ शिंदे नावाच्या एका कॉमन मॅनमध्ये त्यांनी ते गोष्टी पाहिल्यात आणि त्यांना साथ ही देवेंद्र फडणवीसांची आहे. वाघाच्या सोबत जर पाठी पाठी मागं सुद्धा हिंडलं तर त्या वाघामुळं सोबतच्या सुद्धा दरारा वाढतो. पण सेनेमध्ये आता कुठं वाघ उरलेत? वाघ कुठं सेनेमध्ये? फक्त ते एक सिम्बॉल वरून गेलाय बॅनरवरती वाघाच्या चेहऱ्याचा, पण ते वाघाचे चेहरे सगळे दाढीवाले इकडं आले, गोगावले, त्यानंतर एकनाथभाई शिंदे, दाढीवाले दाढीवाले, दाढीवाल्याचा नाद कधी करायचं नाही, कारण शिवरायांच्या मावळ्याचा सिम्बॉल हा दाढीच होता.
मला सांगा तुम्ही, शिवरायाचा असा कुठला मावळा होता का त्याला मिशी नाही, दाढी नाही, असा चकचकाट? अजिबात नाही. मराठ्यांचा मराठा बघा, मराठा म्हणजे शिवरायांचे मावळे, त्यामध्ये 18 पगड लोक आहेत. मग हे सगळे मराठे. मग हे मराठ्याचा सिम्बॉल होता दाढीचा, टोकदार दाढी, मिशा सिम्बॉल होता. हे सगळे वाघ जे आहेत, वाघ आले. वाघ का आले? कारण वाघाला हे नेतृत्व हे वाघाचं आवडतं, वाघाला नेतृत्व हे लबाड लांडग्याचं कधीच आवडत नाही. म्हणून कोल्ह्याला द्राक्षे आंबटच लागतात. हे सगळे काही असा प्रकार नाही मित्रांनो. मग ह्या सगळ्या गोष्टीमधून ज्याप्रमाणे भारतामध्ये योगी पॅटर्न जसा फेमस झाला, असाच महाराष्ट्रामध्ये पण देवा पॅटर्न हा येणाऱ्या 4 काळामध्ये गल्लोगल्ली, गावागावात, शहरा शहरात दिसून 100% येणार, यामध्ये काहीही शंका नाही. कारण तो पॅटर्नवाला बामण आमचा देवाभाऊ आजही खंबीर आहे. अशा चुनौत्या, अशा ज्या आव्हान आहेत, हे आव्हानं पेलण्यासाठी मी बामण शब्द का वापरला, मुद्दाम वापरला, कारण यांच्या बुडाला लय आग लागते त्यावेळी. जे म्हणतात ना, जे आपल्या खांद्यावरती झेंडा घेऊन चालतात त्या पुरोगामित्वाचा, त्यांच्या खाली बुडाला झेंडू बाम लागतो लाल रंगाचा, जर ब्राह्मणाची स्तुती केली तर. आम्ही कुठली जात वगैरे कुठली गोष्ट मानत नाही, फक्त आम्ही एवढंच मानतो शिवरायाचे आम्ही मावळे आहोत, आम्ही मराठे आहोत शिवरायांचे. मित्रांनो, अशी गोष्ट आहे. आणि जे हे 2 ऍक्शन घेतले देवाभाऊनं, ह्या ऍक्शनमुळे यांची पुरता आता फाटली आहे. ज्यांना जळजळाट जळफळाट यांची होती आता. पण हे दाखवायचं कोणाला? बुडबी आपलंच आहे, धुणारे आपण, बघणारे आपण, लोकांना दावावं तर आपली इज्जत जाईल अशी अवस्था होऊन बसली आहे. मग अशा वेळेस पर्याय कुठला? अशा वेळेस पर्याय काहीच नाही, फक्त लोकांवरती संशय घ्यायचं, लोकांवरती काहीतरी अलिगेशन लावायचे की बाबा याच्यामुळे हे झालं, त्यामुळे ते झालं. कुणी आलूमधून सोनं काढतंय, कुणी वांग्याची शेती करून 2-2 3-3 कोटी कमवते. ही अशा गोष्टी फक्त आणायच्या. आणि निवडणुका का जिंकल्या तर त्या निवडणुकी जिंकायला यांचं इलेक्शन कमिशन यांचंच आहे म्हणजे निवडणुका जिंकल्या. अरे पण आपण कसं माय हारलो, आपण का हारलो, लोकांना आपल्या घरावरती उलटे चपराक का मारले, ह्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. पण यांच्याकडे एवढी कुवत नाही, सोडून द्या विषय. पण आता फक्त तुम्हाला सांगायचा उद्देश एवढा होता की आपल्या देवाभाऊनं आल्या आल्या धमाकेदार दिमागदार अशा 2 ॲक्शन घेतल्यात, त्या ॲक्शनवरती प्रत्येक महाराष्ट्राचा ज्यांनी भाजपला शिवसेनेला वोट केले त्या सगळ्या वोटरचं आज पांग फुटले आणि त्या वोटरला अभिमान हा स्वतःवरती असणार आहे की आपण जे केलं यार ते खरंच चांगलं केलं, आपण एका वाघाला मतदान केलं, आपण वाघाचा छावा म्हणून आज जगत आहोत, ही एक भावना त्या लोकांमध्ये नक्कीच असणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की छाती ठोकून शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.